बोल शौर्य. हाय, हॅलो, नमस्कार.
हाय हॅलो नमस्कार.
तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बोल ना.
नाही.
हां, ठीक आहे, चल आपण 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 हे शिकू.
नाही ना.
अरे जय दादाला शिकू ना. जय दादाला काही नाही येत. बस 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 बस. ऐक ना जरा, ऐक ना, आईचं ऐक ना.
थांब ना, एवढंच मी झालं.
हां हां असं बस.
E for apple, B for ball.
E for Apple नवीन काढलं भाऊनी.
E for apple, B for ball, C for apple, ball, cat, dog, elephant,
हां. A for B for C for D for E for F for G for H for
grapes, hen,
I for
B
J for
juice,
K for
kite,
L for
lion,
M for
mango, nut, nut,
N for nest, O for
lemon, orange,
orange, P for
P H I
parrot,
दीदीने काय आणलं बघ.
P for
E for P parrot,
parrot, Q for
queen, rabbit,
R for S for
spoon.
T for T for
काय आणलं? काय आणलं?
T for
बाबा
T for
T tiger,
U for V for
umbrella, van.
W for
दुकान आलं.
W for W for W for
पाच.
X for
O A
X for X for
A.
अरे गौरे, काय म्हणतो?
X for
काय चाललंय? कसं आहे?
कर बंद.
काय चाललंय?